तालुक्यात मराठा समाज बांधवांच्या वतीने राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको. मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चांगलाच तापला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सगळे सोयरे या शब्दाची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाचा आज सातवा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावल्यानं मराठा बांधव आक्रमक झाले आहेत. शुक्रवारी 16 फेब्रुवारी रोजी हदगाव तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने नांदेड नागपूर महामार्गावर बरडशेवाळा बायपास येथे सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तर याच महामार्गावरील मनाडा येथे सकाळी 10 वाजल्यापासून ते वृत्त हाती येईपर्यंत बेमुदत रास्ता रोको चालू असल्याचे समजले. शासन उपोषणाकडे दुर्लक्ष करीत असल्याने शुक्रवारी 16 फेब्रुवारी रोजी हदगाव तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने नांदेड नागपूर या महामार्गावर बरडशेवाळा बायपास येथे सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तर दुसऱ्या ठिकाणी मनाठा पाटी येथे सकाळपासून बेमुदत रास्ता रोको चालू आहे. यावेळी ये जा करणारी हजारो वाहनांची रांग लागली होती. तर या चक्काजाम आंदोलनामुळे अनेक प्रवाशांना अनेक अडचणीचा सामना करावा लागला. आंदोलनादरम्यान कुठलीही सुव्यवस्था बिघडू नाही यासाठी मराठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे यांनी आपल्या सहकाऱ्यांना आंदोलनस्थळी उपस्थित राहून मराठा समाज बांधवांना, कार्यकर्त्यांना सहकार्य करण्याचे आवाहन करीत मराठा बांधवांशी चर्चा करून लवकर महामार्गावरील वाहतूक सुरळीत करून देण्यासाठी प्रयत्न केले आहेत. आंदोलनास हदगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही सकाळपासून, सकाळी 7 वाजल्यापासून या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. तर आमच्या प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत की आम्हाला ओबीसीचं आरक्षण पाहिजे. तर गेल्या मुंबईला झालेल्या या उपोषणामध्ये माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आश्वासन दिलं होतं. त्यांनी झोपेमध्ये काठी मारायसारखं झालं, म्हणजे मराठ्याच्या कोपरा गुळ लावला आणि तुम्हाला आरक्षण दिलं म्हणून असं त्यांना सांगितलं. तर तिथून त्यांना त्या मुंबईतलं एक मरण काढलं त्याशी. परत मग जरांगे पाटलाच्या सांगण्यावरून आम्ही या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं. शांत, एकदम शांतते प्रकारे केलेलं आहे.
केव्हापासून?
इथून पुढं सकाळी 7 वाजल्यापासून.
सकाळी 7 वाजल्यापासून.
तर आता चालूच आहे आणि
किती वाजता सुटेल, काही अंदाज?
हे आता बेमुदत राहील. याचा काही अजून टाईम नाही. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे बेमुदत राहणार.
ठीक, धन्यवाद.